नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, लग्न एक प्रवास. लग्न म्हणजे एक आयुष्यातील असा क्षण ज्यात मुलाचे आणि मुलीचे आयुष्य बदलून जाते. त्यामुळे तो क्षण घरातील सदस्य एक विस्मयकारक करण्याचा प्रयत्न करतात. पूर्वी लग्नही कमी वयात व्हायची, खर्चही मर्यादित करायचे. काही ठिकाणी आर्थिकदृष्ट्या विचार करून देवळातही व्हायची. सध्याच्या काळात लग्नाबाबत पोस्ट वेडिंग, प्री वेडिंग अशा बऱ्याच नवीन संकल्पना आल्या आहेत. हौशी मंडळी ज्यांच्याकडे पैशाची कमतरता नाही ते याचा पुरेपूर वापर करतात. माझ्या दृष्टीने हे पैसे असे एका दिवसात घालवण्यापेक्षा त्याचा वापर गरजूवंतांना केला तर त्या पैशाचा वापर योग्य होईल. शुभ आशीर्वाद ही नवरा नवरीला नवीन आयुष्य सुरू करताना मिळेल. पण ज्याची त्याची विचार करण्याची पद्धत वेगळी असू शकते. कोरोनाने खूप काही शिकवले. कोरोनाच्या काळात लग्न मोजक्या जेमतेम पन्नास लोकात होत होते. कसलीही वाद्य घोंगावट, कोणतीही अतिरिक्त अमाप पैसे खर्च न करता अगदी साध्या पद्धतीने लग्न झाली. कोरोनाने शिकवण दिली, लग्न मोजक्या पैशात होऊ शकते. त्यामुळे मुलीच्या वडिलांच्या डोक्यावर कसलाही कर्जाचा भार आला नाही. कसलंही ताण न घेता थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लग्न पार पडले. ही कथा आहे मीरा आणि विजयची, जिने प्रेमविवाह केला घरच्यांच्या विरोधात जाऊन. लग्नानंतर सुरुवातीचे दिवस चांगले होते. मात्र जशी परिस्थिती सुधारली, पैसा संपत्ती आली, तशी नवऱ्याची मनोवृत्ती पूर्ण बदलली. त्याला स्त्री म्हणजे पायपुसणं वाटू लागली. मीरा विजयच्या संसारवेलीवर दोन कळ्या उमलल्या होत्या. त्यातील थोरल्या मुलीचं नाव संजना आणि दुसरीचं शीला. दोघी वयात आल्यावर दोघींचं लग्न एकाच मांडवात जगाला दाखवण्यासाठी व कमवलेला पैसा खर्च करण्यासाठी हे लग्न त्याला राजेशाही थाटात करायचं होतं. विजय आज खूप खुश होता. दोन वयात आलेल्या मुलींचा बाबा फक्त म्हणायला, पण मुली जन्माला आल्या म्हणून त्याने कधीच मायेने जवळ घेतले नाही का प्रेमाने विचारले नाही. विजयचं लग्न लव्ह मॅरेज झालं होतं, तेही घरच्यांच्या विरोधात जाऊन. दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. त्याची अर्धांगिनी मीरा, तिच्या पावलांनी विजयच्या आयुष्यात भरभराट झाली. मात्र जसा पैसा जास्त आला तसा विजयला माजही आला. घरातील लक्ष्मीवर अन्याय चालू झाला. दोघांमध्ये कुरबुरी वाढत चालल्या होत्या.
त्याचं रूपांतर भांडणात होऊ लागलं. आता तर तो मीराला मारूही लागला. तिला कोणाचाही आधार नसल्याचं लक्षात आले आणि त्यावरून त्याची हिंसक वृत्ती वाढत चालली होती. छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांच्यात भांडणे होऊ लागली. कधी जेवणातील काही कमी, तर कधी घरातील अस्वच्छता, तर कधी संशयवृत्तीमुळे चामड्याच्या पट्ट्याने तो मारत. मीराला माहेरकडील रस्ता बंद झाल्याने गुपचूप सहन करण्याशिवाय पर्याय नव्हता. तिच्या पोटी जुळ्या मुलींचा जन्म झाला. तिला वाटले विजय आता तरी सुधारेल, पण तसं झालं नाही. तर तो मुली झाल्या म्हणून जास्तच हाणामार करू लागला. शारीरिक मानसिक त्रासाने कंटाळलेल्या मीराने एक दिवस न राहून घरातच गळफास लावून आत्महत्या केली. दोन मुलींना सोडून ती त्याच्या जाचातून मुक्त झाली. संजना आणि शीला दोघी हुशार मुली, पण वडील त्यांच्यासाठी रावणाचंच रूप होते. त्यामुळे दोघी खूप बाबांना भिवून राहत. लहानपणापासून आईवर झालेला जाच, अत्याचार त्यांनी पाहिला होता. ते त्यांच्या मनावर पूर्ण बिंबले होते. बाबा घरी येताच शांत बसत. त्यांच्याशी बोलण्याचा कधी प्रयत्नही त्या करत नव्हत्या. त्या दोघींच्या कोणीही मित्रमैत्रिणी नव्हते. चार भिंतीत राहून आयुष्य जगत. दहावीपर्यंत शाळा झाली आणि मुलींना शाळा सोडायला लावली, कारण मुली म्हणजे परक्याचं धन. बाबांच्या भीतीच्या सावलीत दोघी वाढत होत्या. प्रत्येक गोष्टीत मन मारून जगत होत्या. शिकण्याची दोघींचीही इच्छा होती. दोघीही हुशार होत्या. बाबांसमोर तोंडाला कुलूप घालत. बाबांसमोर बोलण्याची हिंमत त्यांनी कधी केली नाही, कारण खुंटीवर टांगलेला पट्टा कधीही आपल्यावर पडेल याची त्यांना भीती. संजना आणि शीला वयात आल्यावर त्यांचं लग्न शेतकरी कुटुंबात लावून द्यायचं त्यांच्या वडिलांनी ठरवलं. दोघींना स्थळं पाहायला सुरुवात केली. मुलींचं मत काय आहे ते तिच्या बाबांनी जाणूनही घेतलं नाही. शरद संजनाच्या नवऱ्याचं नाव, तर शीलाच्या नवऱ्याचं नाव सागर. दोघींचं लग्न अगदी नव्या पद्धतीने करायचं ठरवलं. त्यासाठी त्यांच्या बाबांनी खूप खर्च केला. साड्या, लागणारे मेकअपचे सामान, ड्रेस यात कसलीही कमतरता नव्हती. निसर्गरम्य ठिकाणी त्यांचे छान फोटोशूट झाले. विजय खूप खर्च करत होता, पण संजना आणि शीला मनातून अजिबात खुश नव्हत्या, कारण त्यांची अवस्था एका कठपुतलीसारखी झाली होती. लग्न ठरले तरी दोघींना लग्नाआधी नवऱ्याशी बोलायला परवानगी नव्हती. लग्नाचा दिवस उजाडला. दोघींचं लग्न एका भव्य दिव्य हॉलमध्ये ठेवण्यात आलं होतं. विजय मुलींसाठी वारेमाप खर्च करत होता. जेवणाचे मेनू, नाश्त्याचे मेनू, पाणीपुरीपासून डिझर्ट, आईस्क्रीम, विविध नाना प्रकारचे जेवण ठेवण्यात आलं होतं.
हॉलचं डेकोरेशन फुलं आणि विविध लाईटने केलं होतं. नवरीच्या साड्या, शालू पाहून सगळीकडे चर्चा सुरू होती. संजनाला आणि शीलाला वधूवेशात पाहून लोकांच्या नजरा हटत नव्हत्या. असं भव्य दिव्य लग्न पाहून काही जणांची दातखिळी बसली, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. विजयला तर मुलींचं काहीच पडलं नव्हतं, पण चार चौघात मोठेपणाचा देखावा करायचा होता. लग्न विधीनुसार संपन्न झाले. संजना आणि शीला यांची बाबांना निरोप देण्याची वेळ आली. संजना आणि शीलाला सोडून जाण्याचं दुःख जाणवत नव्हतं. उलट त्यांच्या बाबांच्या जाचातून मुक्त झाल्याचा आनंद वाटत होता. त्या दोघी बाबांच्या म्हणजे विजयच्या पाया पडायला गेल्या आणि त्याच्या कानात संजना म्हणाली, बाबा, आज तुम्ही आमच्यासाठी पहिल्यांदाच खूप केलं, पण तेही लोकांना दाखवायला. पण त्याऐवजी तुमच्याकडून तुमच्या पोटच्या मुली म्हणून आम्हाला प्रेम, आपुलकी, माया मिळाली असती ना, तर आम्ही आज आमच्याबरोबर घेऊन गेलो असतो. आईशिवाय आम्ही पोरके झालो, पण आज लग्न करून जाताना अनाथही झालो. दोघीही रडू लागल्या. कधीही तोंड न उघडणारी संजना आज एवढं बोलली, कारण ती ते घर सोडून चालली होती कायमची. विजयच्या डोळ्यातून खरे अश्रू निघत होते. त्याची काय चूक झाली हे त्याला वेळ निघून गेल्यावर समजले. आज त्याच्या आयुष्यात सगळं काही होतं, पण शेवटी तो एकटाच आयुष्य जगणार होता. लग्नाच्या पद्धती जरी बदलत असल्या तरी काही ठिकाणी स्त्रीबद्दल असणाऱ्या मानसिकता त्याच आहेत. तर काय मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.